श्री गुरुदेव दत्त. bavanshloki Gurucharitra. Shri गणेशाय नमः. श्रीमद्दत्तात्रेय गुरुवे नमः. अथ ध्यानं. श्लोकदिगंबरं भस्मसुगन्धलेपनं चक्रं त्रिशूलं डमरुगदां पद्मासनस्थं रविसोमनेत्रं दत्तात्रेयं नवभीष्टसिद्धिदं काषायवस्त्रकरदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषित भूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनन्दनं द्वापारे रामकृष्णोच कलो श्रीपादवल्लभम्. ओम नमो विघ्नहरा गजानना गिरिजाकुमरा जय जयाजी लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा. श्लोकं. त्रिमूर्तिराजा गुरु तुझी माझा कृष्णा तरी वास करुनी बोजा. सद्भक्त ते ते करीती आनंदा त्या देव स्वर्गी भगती विनोदा. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भवार्णवातुनी संदेह होता माझे मणी आजी तू आकडे केले. ऐशी शिष्याची विनंती ऐकुनी सिद्ध काय बोलते. साधू साधू तुझी भक्ती प्रीती पाहू श्री गुरुचरणी. भक्तजन रक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ. सगरपुत्रा कारणे भगीरथे गंगा अनिली भूमंडळी. तीर्थे अस्ति अपारपरी समस्त सांडुनी प्रीती. करी कैसा पावला श्री दत्तात्री श्रीपाद श्रीवल्लभ. ज्यावरी असे श्री गुरुची प्रीती तीर्थ महिमा ऐकावया चित्ती. वांछा होतसे त्या ज्ञान ज्योती कृपामूर्ती गुरुराया. गोकर्णक्षेत्री श्रीपादयती राहिले 3 वर्ष गुप्ती. तेथोनी गुरु गिरीपुरा येती लोकानुग्रहा कारणे. श्रीपाद कुरवपुरी असताम पुढे वर्तली कैसी कथा. विस्तारुणी सांगा आता कृपामूर्ती दातारा. सिद्धमणी नामधारकासी श्री गुरुमहिमा काय पुससी. अनंत रूपे परियेसी विश्वव्यापक परमात्मा. सिद्धमणे ऐकवत्सा अवतार झाला श्रीपाद हर्षा. पूर्ववृत्तांत ऐकिला ऐसा कथा सांगितली विप्रस्त्रियेची. श्री गुरुमंती जननीसी आम्हा ऐसा निरोपदेसी. अनित्य शरीर तू जाणसी काय भरवसा जीवित्वाचा. श्री गुरुचरित्र कथामृत सेवता वाचा अधिक होत. शमन करणार समर्थ तुमची एक कृपा सिंधू. ऐकोनी शिष्यांचे वचन संतोष करी सिद्धपण. श्री गुरुचरित्र कामधेणू जाण सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिरोमणी धन्य धन्य तुझी वाणी. तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली परियेसी. विणवी शिष्य नामांकित सिद्धयोगी आते पुसद. सांग स्वामी वृत्तांत श्री गुरुचरित्र विस्तारे. ऐक शिष्या नामकरणी श्री गुरुभक्त शिखामणी. तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली निर्धारे. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्त नोहे. अंतकरणी कथामृत संजीवनी आणिक निरोपाची दातारा. अज्ञान तिमिर रजनीत निजलो होतो मदोन्मत्त. श्री गुरुचरित्र वचनामृत प्राशन केले दातारा.
स्वामी निरोपिले आमासी श्री गुरु आले गाणगापुरासी. गोप्यरूपी अमरपुरासी औदुंबरी असती जाण. सिद्ध म्हणे नामधारका ब्रह्मचारी कारणिका उपदेशी ज्ञान विवेका. ते प्रेत जननीसी तुझा चरण संपर्क होता ता झाले ज्ञान मजा आता. परमार्थी म्हण ऐकता झाले तुझे प्रसादे. लोटांगणे श्री गुरुसी जाऊनी राजा भक्तीसी नमस्कारी विनेसी एक भावे करुणिया. शिष्यवचन परिसोनी सांगता झाला सिद्धमुनी. ऐक भक्ता नामकरणे श्री गुरुचरित्र अभिनव. सिद्ध म्हणे एक बाळा श्री गुरुची अगम्य लीला. सांगता न सरे भोगाळा साधारण मी सांगतसे. श्री गुरुमंती ब्राह्मणासी नको ब्रह्मोरे युक्तीसी. वेदांत नकळे ब्रह्मायासी अनंत वेद असती जाण. चतुर्वेद विस्तारेंसी श्री गुरु सांगती विप्रासी. पुढे कथा वर्तले कैसी विस्तारावी दातारा. नामधारक म्हणे सिद्धासी पुढील कथा सांगा आम्हासी. उल्हास होतो माझी मानसी श्री गुरुचरित्र ती गोड. पुढे कथा कवणे परी झाली असे गुरुचरित्रे. निरूपावे विस्तारे सिद्धमुनी कृपा सिंधू. श्री गुरुचरित्र सुधारस तुम्ही पाजिला आम्हास. परितृप्तण वेगा मानस तृषा अनेक होतसे. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका. योगेश्वर कारणिका सांगे स्त्रियांचे स्वधर्म. पतिव्रतेच्या रीती सांगे देवांसी बृहस्पती. सहगमनाची फलश्रुती येणे परी निरूपिले. श्री गुरुवाले मठासी पुढे कथा वर्तली कैसी. विस्तारुणी अमासी निरोपावे स्वामिया. श्री गुरुमंती दंपतीसी ऐका पारशर ऋषी. तया काश्मीर रायासी रुद्राक्ष महिमा निरोपिला. पुढे कथा कैसी वर्तली विस्तरुणी सांगावहिले. मते असे माझी वेदिली श्री गुरुचरित्र ऐकावया. गाणगापुरी असता श्री गुरु महिमा झाला परंपारू. सांगताना ये विस्तारू तावण मात्र सांगतसे. ऐसा श्री गुरु दातारू भक्तजना कल्पतरू. सांगता झाला आचारू कृपा करुणी विप्रांसी. आत झालो मी तृषेचा गोट भरवी गा अमृताचा. चरित्र भाग सांगे श्री गुरुचा माझे मन निवविवेगे. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका. 60 वर्षे वांज देखा पुत्रकन्या प्रसवली. सिद्ध म्हणे नामधारका अपूर्व वर्तले अनेक ऐका. वृक्ष झाला काष्ट सुका विचित्र कथा परियेसा. जय जयाजी सिद्धमुनी तू तारकया भवार्णवातुनी. नाना धर्म विस्तारुणी श्री गुरुचरित्र निरूपिले. मागे कथा निरूपिले सायदेव शिष्य भले. श्री गुरूंनी त्यासी निरूपिले कलत्रपुत्र निवणती. श्री गुरुमंती द्विजांशी या अनंत वृत्तासी. सांगणे एका तुम्हासी पूर्वी भोवती आराधिले. श्री गुरु माझा मल्लिकार्जुन पर्वत म्हणजे श्री गुरुभवन. आपण नाही आता येथून सोडून चरण श्री गुरुचे. तू भेटलासी मजतारक दैन्य गेले सगळे दुःख. सर्व अभिष्ट लादले सुख श्री गुरुचरित्र ऐकता.
गाणगापुरी असता श्रीगुरु ख्याती झाली अपारू. लोक येती थोर थोरू भक्तभूत झाले असती. सांगेन एका कथा विचित्र जेणे होय पतित पवित्र. ऐसे हे श्री गुरुचरित्र तत्परतेसी परियेसा. श्री गुरुनित्य संगमासी जात होते अनुष्ठानासी. मार्गात शूद्र परियेसी शेती आपुल्या उभा असे. त्रिमूर्तीचा अवतार वेशधारी झाला नर. राहिले प्रीती गाणगापूर कवणक्षेत्र म्हणूनिया. तेने मागितला वर राज्यपद धुरंधर. प्रसन्न झाला त्यासे गुरुवर दिल्लावर परियेसा. राजबेटी घेऊनी श्रीपाद आले गाणगावोनी. योजना करीती आपुले म्हणी गोप्य राहावे म्हणूनिया. म्हणे सरस्वती गंगाधर श्रोतया करी नमस्कार. कथा ऐका मनोहर सकळाभीष्ट साधिल. इति श्री गुरुचरित्र कथा कल्पतरो सिद्धनामधारक संवादे 52 श्लोकात्मक गुरुचरित्रं संपूर्णम्. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.